आपण पाहत आहात national circle news.
सतरा महिन्यांपासून अंतिम आदेश प्रलंबितच, कर्मचाऱ्यांच्या देण्यांचे निवारण करण्याची मागणी होत आहे. एक मे पासून दुग्ध संघाच्या अवसायन प्रक्रियेचा आदेश होत नसल्याने उपोषण सुरू आहे. आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध नाशिक विभाग यांना संघाला अवसायनात घेतलेला अंतिम आदेश अहमदनगर तालुका सहकारी दुग्ध व्यावसायिक प्रक्रिया काढूनही अवसायनात प्रक्रियेला सतरा महिने प्रदीर्घ कालावधी उलटूनही अंतिम आदेश न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वतीने विभागीय निब उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध नाशिक येथील कार्यालयासमोर साखळी आमरण उपोषण करण्यात आले आहे. तर सर्वप्रथम कर्मचाऱ्यांच्या देण्यांचे निवारण करण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. एक मे महाराष्ट्र दिनापासून तायगा शिंदे व गजानन खरपडे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या उपोषणात कुंडलिक देवकर, दत्तात्रय बेकारसे, अशोक डहाणे, आप्पासाहेब ढवळे, अशोक धनगर, बाबाजी शिंदे, भाऊसाहेब पळसकर, रमेश वायकर, बाबासाहेब चतुर, संभाजी निमसे, कोंडीभाऊ शेळके, बाळासाहेब थोरात, सुनील निमसे, बाळासाहेब बेरळ सहभागी झाले आहे. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे कर्मचाऱ्यांचे त्यांचे कायदेशीर हक्क मिळत नसून ही बाब अन्यायकारक आहे. न्यायालय व इतर कोणत्याही प्राधिकरणाकडून स्थगिती आदेश नसताना अवसायनाचे अंतिम आदेश प्रलंबित ठेवणे हा राजकीय हस्तक्षेप असल्याचा ठपका कर्मचाऱ्यांनी ठेवला आहे. त्यामुळे संघातील कर्मचाऱ्यांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचे उपोषण दरम्यान म्हटले जात आहे. पहा सविस्तर बातमी national circle news.
आमचे सगळे कर्मचारी आर्थिकदृष्ट्या हलगीत हलगीत आलेले आहेत आणि त्यामुळे नाईलाजाने आम्हाला इथे उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि या अंतिम आदेश काढण्यासाठी कोणताही साहेबांना अंतिम आदेश करण्यापासून रोखलेला नाहीये. अंतिम आदेश कुठेही स्थगिती नाहीये आणि असं असताना सुद्धा सतरा महिन्यापासून हा आदेश काहीतरी कोणत्या तरी शक्तीमुळे थांबलेला आहे. तरी आमची साहेबांना फक्त एकच विनंती आहे की साहेबांनी अंतिम आदेश करावं आणि व्यावसायिकाला आमचं देणं देण्यासाठी आदेशित करावं. आमचं सगळं न्यायिक देणं, कायदेशीर देणं जे असेल ते लवकरात लवकर आम्हाला मिळावं.
रिटायर होते पण झाले काही त्यांच्या मुलीच्या नावावर पैसे नाहीच भेटले, पण त्यांच्या नातींचे लग्न आले तरी ते सांगितले पैसे भेटले नाही अजून. हे काय संघ आहे का काय कारभार आहे काय हे आम्हाला काही कळाला. तरी डी आर साहेबांनी जास्तीत जास्त लक्ष घालून हे आमचे प्रश्न जे आहेत तेवढे सॉल्व्ह करावा अशी विनंती करतो.